महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगाचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नागपूरमध्ये एक दंगल घडलेली आहे. या दंगलीचे पडसाद पूर्ण देशभर पसरलेले आहे. आता अनेक जणांना असं वाटत आहे की ही जी दंगल आहे ही पूर्वनियोजित आहे. हो, ही पूर्वनियोजितच होती. अनेक जणांचं म्हणणं असं आहे की sambhajinagar मधल्या औरंगजेबाच्या कबरीवरून जो वाद निर्माण झालेला आहे त्या वादाचा पडसाद म्हणजे ही दंगल होती. पोगो बघा, पोगो. ज्यांना कोणाला असं वाटतं ना की औरंगजेबाच्या कबरीवरून ही दंगल घडवण्यात आलेली आहे, पोगो बघा, पोगो, कार्टून नेटवर्क बघा तुम्ही. त्याचं कारण असं आहे, औरंगजेबाची कबर हा फक्त बहाणा होता, यांना फक्त निमित्त हवं होतं. कसं ते आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला स्पष्टपणे कळेल मित्रांनो. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, पूर्ण बघा. आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला पूर्ण सत्य समजेल. आता एक व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, तो व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की औरंगजेब आणि त्याची कबर हे तर फक्त निमित्त मात्र होतं, मात्र ह्या जिहाद्यांना नेमकं काय घडवायचं होतं, कशासाठी घडवायचं होतं हे आता तुमच्या लक्षात येईल. हा व्हिडिओ अगोदर बघा, मग आपण यावर बोलूया. मित्रांनो, नुकताच तुम्ही जो व्हिडिओ बघितलेला आहे यामध्ये औरंगजेब आलमगीरचे नारे दिले गेले, मात्र यासोबत आणखी एक नारा दिला गेलेला आहे, तो म्हणजे तेहरीक ए लब्बैक ऑफ पाकिस्तानचा. आता तेहरीक ए लब्बैक ऑफ पाकिस्तान म्हणजे काय, तर ही एक दहशतवादी संघटना आहे. तेहरीक ए लब्बैक ह्या संघटनेने पाकिस्तानमध्ये सुद्धा धुडगूस घातलेला आहे. तिथल्या मशिदींमध्ये सुद्धा बॉम्बस्फोट होत आहे, त्या मशिदींमध्ये सुद्धा अनेकांचे प्राण गेलेले आहेत. आणि त्या तेहरीक ए लब्बैकचे नारे इथे महाराष्ट्रातल्या नागपुरामध्ये दिले जातात. आता विचार करा तुम्ही की हे खरंच औरंगजेबाचं कबरीचं जे राजकारण चालू आहे त्याच्यामुळे घडलंय का? अजिबातच नाही. तेहरीक ए लब्बैक ऑफ पाकिस्तान या संघटनेमार्फत हे घडवण्यात आलेलं आहे. यांचं पाठबळ या नागपूरच्या जिहाद्यांना मिळालेलं आहे आणि तेहरीक ए लब्बैकच्या या पाठबळामुळेच हे घडलेलं आहे. आता यांना पैसा कोण पुरवतोय? पाकिस्तान तर भिकारी देश झालेला आहे ना, यांच्याकडे खायला दाणा नाही, मग हा पैसा येतोय कुठून? तुमच्या आमच्या सारख्यांच्या टॅक्समधूनच चाललाय हा पैसा.
नागपूरमधल्या अनेक व्यावसायिकांनी एकत्र येत आर्थिक बहिष्काराची मागणी केलेली आहे, जी अत्यंत रास्त आणि योग्य आहे. हा विषय, हा मुद्दा आम्ही गेल्या वर्षीच्या गणेशोत्सवादरम्यान, नवरात्रोत्सवादरम्यान आणि दिवाळी दरम्यान मांडलेला होता. नवरात्रोत्सवावर दगडफेक, गणपती मंडळावर दगडफेक, गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक, हे कशाचे लक्षण आहेत? मग का म्हणून यांच्याकडे जाऊन आपण खरेदी करायची? ही जी जिहादी वृत्ती आहे ही जर ठेचायची असेल तर यांचं कंबरडं मोडणं गरजेचं आहे. मात्र याकडे कोणीही लक्ष देत नाही. आपल्याकडचे चहा बिस्किट पत्रकार तर अजिबातच नाही. आपल्याकडचे चहा बिस्किट पत्रकार हे फक्त वृत्तांकन करतात आणि ते सुद्धा नकली वृत्तांकन करतात. आपल्याकडचे चहा बिस्किट पत्रकार आणि काही राजकीय पक्ष या दंगलखोरांना भरकटलेले तरुण म्हणतात. अरे भरकटलेले तरुण जर असतील, वेडसर जर असतील तर मग उचला आणि मनोरुग्णाच्या इस्पितळामध्ये दाखल करा. रटारट रट्टे बसले पाहिजेत. मध्यंतरी आम्ही एक व्हिडिओ केला दोन दिवसांपूर्वी की अशा दंगलखोरांवर कारवाई करण्यासाठी किम जॉंग उन याच्यासारखे कडक कायदे अंमलात आणावेत का? तो व्हिडिओ करत असताना आमच्याकडून एक चूक झाली. खरं तर ही चूक आम्ही मुद्दाम केलेली होती. नॉर्थ कोरिया आणि साऊथ कोरिया हे दोन वेगवेगळे देश आहेत. बोलत असताना आम्ही असं बोलून गेलो की किम हा साऊथ कोरियाचा आहे आणि त्यावर अनेकांनी कमेंट्स केल्या, अहो सर साऊथ कोरिया नाही, ते नॉर्थ कोरिया आहे, प्लीज करेक्ट your self. लोकांचा त्या साऊथ कोरिया आणि नॉर्थ कोरियाकडे जास्त लक्ष गेलं, मात्र जो मूळ मुद्दा आहे त्याकडे लक्ष गेलं नाही, त्यावर कुणी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. यातूनच लक्षात येतं मित्रांनो की आपल्याकडचे लोक सुद्धा किती निर्धास्त आहेत आणि मुख्य मुद्द्याकडे कसं दुर्लक्ष करतात. पत्रकार पण त्यातलेच आहेत आपले, म्हणून तर यांना चहा बिस-, बिस्किट पत्रकार किंवा एच एम बी पत्रकार म्हटलं जातं. आता आरती चौधरी नावाच्या एक हिंदी पत्रकार आहेत, यांनी डेअरिंग केली, यांनी डेअरिंग करून नागपूरमध्ये जाऊन ग्राउंड रिपोर्ट बनवला, त्याचं वृत्तांकन केलेलं आहे, ते सुद्धा एकदा बघा, म्हणजे अजून या गोष्टींचा उलगडा होईल. बघा हवी.
साल में nagpur में रह पैंसठ।
आइए आइए आगे आइए ना, मैं आपको एक चीज दिखाऊंगी बस यहीं पर. ये क्या लिखा है? माशाअल्लाह बाबा. इस गाड़ी को आपको कोई क्षति दिख रही है?
जी नहीं,
कुछ भी नहीं दिख रही है क्षति? आइए आगे आइए इस तरफ. ये आपको इसमें गणेश जी की छोटी सी मूर्ति दिख रही है, छोटी सी जो हम लगाते हैं गाड़ियों में, अमूमन hindu तौर hindu लोग लगा दिख रहा है आपको? इस गाड़ी की हालत कैसी दिख रही है?
तो डैमेज है।
डैमेज कैसे डैमेज हुई होगी ये?
अभी तो कोई बता सकते हैं।
आइए एक चीज और मैं आपको दिखाती हूँ, आगे आइए. इस गली में शायद आप आए नहीं होंगे, लेकिन मैं आपको दिखाना चाहती हूँ, ये गली आपके nagpur में ही है. ये गाड़ी जली हुई दिख रही है आपको? ये किसी hindu की गाड़ी है.
नहीं, ये पर्टिकुलर ऐसा मत।
नहीं आइए ना इस तरफ, अरे आइए दो मिनट. हाँ अब बाबा रुकिए, अब मैं आपको दिखाती हूँ यहीं से. ठीक है, मैं अंदर नहीं जा रही हूँ, मैं आपको एक बात बताती हूँ.
जी।
आपको वो वाली गाड़ी दिख रही है ना, उसके अंदर भी ऐसे ही गणेश जी नहीं तो हनुमान जी बने हुए हैं.
हाँ, जो भी है बिल्कुल।
आगे आपको दिख रही है, उनमें भी गाड़ी, तमाम गाड़ियां हैं जो बताती हैं, जिनकी जिनके अंदर जो मूर्तियां लगी हैं, जो बता रही है कि वो hindu की गाड़ी है.
जी हाँ।
और उनमें आपको कैसा हाल दिख रहा है गाड़ियों का, पहले आप अपनी आंखों से बताइए जो आपने इन आंखों से देखा.
नहीं नहीं, आंखें जो दिख रही है ये तो दिख रही है कि डैमेज है, लेकिन आपको ये भी दिखाना चाहिए कि ये ऐसा माहौल क्यों पैदा हुआ।
डैमेज है.
येतंय का काही लक्षात? ज्या गाड्यांमध्ये गणपती बाप्पा आहे, देवीची मूर्ती आहे, ज्या गाड्यांच्या मागच्या काचेवर खूप लाडाने कौतुकाने आपल्या मुलांची नावं लिहिली गेलेली आहेत, त्या फोडण्यात आलेल्या आहेत. ठरवून हिंदूंच्या गाड्या फोडल्या, ठरवून हिंदूंचीच दुकानं फोडली आणि वरतून ही अपेक्षा करतात की आमच्यासोबत तुम्ही सहृदयाने वागा, सहिष्णुतेने वागा. आता आणखी एक व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तो व्हिडिओ एका व्यावसायिकाचा आहे नागपूरमधल्या. त्या व्यावसायिकाचं काय म्हणणं आहे ना, ते सुद्धा एकदा लक्षपूर्वक ऐका. आजचा व्हिडिओ जो आहे ना, ते सगळे प्रूफ तुमच्या समोर आणण्यासाठीचाच आहे, त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही जास्त भाष्य करणार नाही. बघून घ्या हा व्हिडिओ, हा तरुण काय म्हणतोय.
भाईचारे से रह रहे हैं यहाँ पे इतने सालों से, और ये दुकान फोड़ने की इनको क्या जरूरत थी? काहे के लिए इतने लोगों की गाड़ी चलाना? अरे एक भी दुकान, एक भी दुकान लाइन से यहाँ पे बुरहानपुर है, इतनी दुकान है, एक भी दुकान का कांच नहीं फूटा है। जो भी हमारे ऊपर, हम hindu लोग हैं, हमारे ऊपर ही सब चीजें हो रही है, और कब तक ये भाईचारे से? ये अगर हमारी दुकान फोड़ेंगे, हम तो पैसे कमाने के लिए बैठे ना, हमने थोड़ी ना उनकी एक दुकान को कुछ किया है।
आपका कितने का नुकसान हुआ है सर?
ये आप लाइन से देख लीजिए, ये पूरे रेस्टोरेंट हमारा है, वो वहां तक के पूरा बोर्ड वगैरह फोड़ा है। और ये पैसे की बात नहीं है, इज्जत की बात है ना। पैसे का क्या है, ये कांच और फोड़ा ठीक है, रिप्लेस कर लिए, पर ये इज्जत की बात है नहीं। ऐसे ऐसे आगे कोई भी फोड़ेगा, ऐसा कब तक चलेगा? और यहाँ ये फोड़े, कल जाके घर में घुस के करेंगे तो फिर
एडमिनिस्ट्रेशन से क्या डिमांड करते हैं आप?
क्या डिमांड करेंगे? अभी तक तो यही कर रहे हैं हम लोग, शांति कर देते हैं, थोड़ी देर की गर्मा गर्मी होती है, एक दूसरे को समझाते हैं, सब अपने अपने घर चले आते हैं, सब भूल जाते हैं, पर आगे हम लोग को फेस करना पड़ता है। हम लोग को तो चौक पे रहना है ना।
Nagpur बहुत
सीएम साहेबांवर विश्वास आहे, ते निश्चित सीसीटीव्ही फुटेज, डीव्हीआर मधली सगळी माहिती, पोलिसांकडे असलेली माहिती, एआयचा वापर करून सगळे लोक लोकेट करतील आणि यांना कडक शासन करेल. नाही तर याच्यानंतर हिंदू शांत राहणार नाही. बस एवढंच सांगतो. भाऊ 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 भाऊ. अरे किती किती लोकांना भाई मैं तू चिंता मत कर, कॉम्पनसेशन मैं लाके दूंगा.
की बात है, गलत है, इज्जत की बात हो जाती है ना.
Excuse me, will you will you talk? Are you comfortable talking?
No no
Uh, what exactly happened? आप बता सकते हैं क्या हुआ था?
खुश भाईचारे से रह रहे हैं यहाँ पे इतने सालों से, और ये दुकान फोड़ने की इनको क्या जरूरत थी? काहे के लिए इतने लोगों की गाड़ी चलाना? अरे एक भी दुकान, एक भी दुकान लाइन से यहाँ पे बुरहानपुर है, इतनी दुकान है, एक भी दुकान का कांच नहीं फूटा है. जो भी हमारे ऊपर, हम hindu लोग हैं, हमारे ऊपर ही सब चीजें हो रही है, और कब तक ये भाईचारे से? ये अगर हमारी दुकान फोड़ेंगे, हम तो पैसे कमाने के लिए बैठे ना, हमने थोड़ी ना उनकी एक दुकान को कुछ किया है.
आपका कितने का नुकसान हुआ है सर?
ये आप लाइन से देख लीजिए, पूरे रेस्टोरेंट हमारा है, वो वहां तक के पूरा बोर्ड वगैरह फोड़ा है. और ये पैसे की बात नहीं है, इज्जत की बात है ना.
हाँ हाँ
पैसे का क्या है, ये कांच और फोड़ा ठीक है, रिप्लेस कर लिए, पर ये इज्जत की बात है नहीं. ऐसे ऐसे आगे कोई भी फोड़ेगा, ऐसा कब तक चलेगा? और यहाँ ये फोड़े, कल जाके घर में घुस के करेंगे तो फिर
एडमिनिस्ट्रेशन से क्या डिमांड करते हैं आप?
क्या डिमांड करेंगे? अभी तक तो यही कर रहे हैं आप लोग, शांति कर देते हैं, थोड़ी देर की गर्मा गर्मी होती है, एक दूसरे को समझाते हैं, सब अपने अपने घर चले आते हैं, सब भूल जाते हैं. पर आगे हम लोग को फेस करना पड़ता है, हम लोग को तो चौक पे रहना है ना.
Nagpur बहुत शांतिपूर्ण रहा है सिटी, लेकिन कल ऐसा आप, आपने आप यहाँ थे जब ऐसा आर्सन हुआ यहाँ पर?
नहीं नहीं, ये सब चीजें पॉलिटिसाइज मत करो ये सब चीजों को, भाईचारे से रहो.
आपका रेस्टोरेंट नहीं, आपने एग्जैक्टली क्या देखा आप?
पर ये ये जो चीज हुई है ना, इस पे police वालों को अब नुकसान हुआ ना तो नुकसान भी भर के दो.
हाँ हाँ हाँ
तुम इतनी जिम्मेदारी ले रहे ना कि सब भाईचारे से रहे, तो तुम जिस चीज का नुकसान हुआ, जितने लोगों की गाड़ी चली है ना, सबको कंपनसेशन करो और सबको प्रोटेक्ट करो. यहाँ पे उनका भी अगर कुछ नुकसान हुआ तो उनको भी कंपनसेट करो, पर इसमें ना राजनीति मत करो यार कि ये hindu muslim hindu muslim, ये सब चीजों को खत्म करो.
हाँ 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 आप
और ये जो कुछ लोग कर रहे हैं ना, ये वो उसकी औरंगजेब की ये चला के ना वो चला के, ये सब चीजें, ये सब चीजों को बंद करो, इससे कुछ नहीं होने वाला ऑफकोर्स.
कॉमन मैन ही रियल विक्टिम होता है जी, कॉमन मैन ही रियल विक्टिम है.
और ये सब चीजों को क्या होने वाला, साथ में ही रहना है, कहाँ जाएगा hindu और कहाँ जाएगा muslim, यही रहना है ना.
आपका नाम क्या है?
वरुण नाम मेरा, प्लीज प्लीज प्लीज.
नुकसान हुआ, क्या हुआ
मैंने बता दिया।
सर सर इसको पॉलिटिसाइज मत करिए प्लीज.
सर, ये ये जो आप उसमें क्यों था रेस्टोरेंट पूरा तोड़ दिया है तो।
ठरवून हिंदूंची दुकानं फोडली गेलेली आहेत, ठरवून हिंदूंच्या गाड्या फोडल्या गेलेल्या आहेत. मुस्लिमांची दुकानं किंवा मुस्लिमांच्या गाड्या फोडण्यात आलेल्या नाहीत. हा पूर्वनियोजित कटच होता. यातले अनेक आरोपी सध्या कोठडीत आहेत, यांचा मास्टरमाइंड सुद्धा कोठडीत आहे. मात्र आमची आता सरकारकडे विनंती आहे, तेहरीके लब्बैक ऑफ पाकिस्तानचे नारे ज्यांनी तिथे दिलेले होते त्यांना सगळ्यात पहिले आत घाला. या देशामध्ये, शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये तेहरीके लब्बैक चालणार नाही, हा स्पष्ट आणि लाऊड संदेश या सगळ्यांपर्यंत गे जाणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. त्याशिवाय हे थांबणं नाही. तेव्हा महाराष्ट्र गृह मंत्रालयाने, महाराष्ट्राच्या police प्रशासनाने याकडे जातीने लक्ष देणं गरजेचं आहे. पोलिसांवर हात उचलले जातात म्हणजे काय? police महिलांचा विनयभंग होतो आणि हे सहन कसं केलं जातं? हे सहन होता कामा नये. ठीक आहे, यामध्ये घटना अशी घडलेली आहे मित्रांनो की तेव्हा जर गृह मंत्रालयाने देवेंद्र फडणवीस यांनी ओपन फायरचे जर आदेश दिले असते, नचिकेत कदम सारख्या डीसीपीवर जेव्हा प्राणघातक शस्त्रांनी हल्ला होतो तेव्हा कमरेला लटकवलेलं पिस्तूल जर ह्या लोकांनी बाहेर काढलं असतं तर हे मानवाधिकारवाले साले बोंबा मारत सुटले असते की भरकटलेल्या तरुणांवर police प्रशासनाने अमानुषपणे लाठीचार्ज केला. अमानुषपणे? मग पोलिसांवर जे हल्ले झाले त्याला काय म्हणणार? आता येणार आहे का कोणी मानवाधिकारवाले भिकारडे? पहिले तर यांना आतमध्ये घेऊन रट्टे दिले पाहिजे. कुठे पळतात या अशा वेळी? आणि कुठले मानवाधिकार? तेहरीके लद्दाख ऑफ पाकिस्तानचे हे मानवाधिकारवाले जेवढे आहेत ना, हे सगळे एकतर डाव्या विचारसरणीचे आहेत, वामपंथी आहेत किंवा हे टक्केवारीवाले लोक आहेत. यांच्या दबावाला अजिबातच भीक घालायची नाही. आम्ही तर police प्रशासनाच्या बाजूने ठामपणे उभे आहोत. भावांनो, मित्रांनो, तुमच्यावर जो हल्ला झालेला आहे, तुम्हाला ज्या जखमा झाल्या आहेत ना या दंगलीमध्ये, त्या आमच्या काळजावर पण झालेल्या आहेत. आम्ही सर्वतोपरी तुम्हाला सहकार्य करत आहोत. मात्र आता इथून पुढे तेहरीके लब्बैक सारख्या घोषणा महाराष्ट्रात दिल्या जाणार नाहीत, याकडे लक्ष देण्याची जबाबदारी आता तुम्हाला सुद्धा घ्यायची आहे. आणि आपल्यासारखे जे सर्वसामान्य नागरिक आहेत मित्रांनो, आपण सुद्धा थोडंसं सावधान आणि सतर्क राहणं गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला जर असे पाकिस्तान प्रेमी फिरत असतील तर यांची माहिती तात्काळ यंत्रणांना पुरवणं हे आपलं काम. आता नागपूरमध्ये जी दंगल घडलेली आहे ना, त्याचे पडसाद कसे उमटले? N I A, National Investigation Agency उतरली आतमध्ये, वरतून सेंट्रल मिनिस्ट्री म्हणून ऑर्डर झालेले आहेत, त्यामुळे नाही बचेंगे अब, आता नाही वाचणार ही लोक. ठीक आहे, देवेंद्र फडणवीस यांनी तेव्हा अत्यंत शांतपणे आणि संयमाने परिस्थिती सांभाळलेली आहे. मात्र हा संयम आणि ही सद्गुण विकृती वारंवार दाखवता कामा नये असं आमचं स्पष्ट मत आहे. यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप जर तुम्ही अजून घेतली नसेल तर आवर्जून घ्या. म्हणजे आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातर्फे आपण जे उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे ते धडाडीने राबवता येते. ते लोक जर युनाईट होऊ शकतात तर आपण का नाही? अनेकांना असं वाटतं की अरे हे काय, हे फक्त भावनिक करण्याचे प्रकार आहे वगैरे. अजिबात नाही, अजिबात नाही. उपक्रम राबवले जाणार, त्या उपक्रमांचा सर्वतोपरी फायदा प्रपंच परिवाराच्या प्रत्येक सदस्याला होणार, हा आमचा शब्द आहे. आणि हे जर नाही करू शकलो तर साला आयुष्यात काय केलं मग? तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराशी जोडले जा. Double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. व्हॉट्सअपवर आम्हाला संपर्क करा. आम्ही सदस्य नोंदणी आणि परिवाराच्या सर्व उपक्रमांची माहिती तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचवतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची.